कसं चालू आहे बघितलं का? हा बांध सगळा ही झालाय म्हणून बांधाला माती लावायला चालू आहे. किती वेळा सांगितलं ही मोठी मोठी झाडं काढून टाका म्हणून. किती नुकसान आहे ह्यांना सुद्धा कळलं नाही. हा हाय का ह्याच्यात?
दंड म्हण बांध नाही.
हा दंड दंड बांध आलं काय?
दंड आहे दंड.
जाऊ द्या, काय तर आलं तोंडात, पण सांगायचा उद्देश काय आहे बघा, हे कसं झालंय बघा की. हा तर ही दिसतंय बघा, ही तर किती काकऱ्या कमी आहे त्या. आता चांगल्या 11-12 वाजत आले ते तरी उन्हाचा पत्ते म्हणून नाही, तर ऊन लागतंय का? कसं यायचं पीक इथं? आणि जे आलंय ती बघा, हे बघा किती बारीक आहे. मका इकडं किती मोठे आहे त्या. आता ही काय खडकाचं रान आहे त्यामुळं बारीक आहे, पण इकडं ही उंच कशा आले ते सांगा हे. आता इकडं पलीकड म्हणायला, हा ह्यांना कळत नाही बे, किती पण सांगा काय ऐकत नाही तीन काय नाही. तुम्ही काय सांगितलेलं ऐकताय का नाही व? हा आव तू
काय झालंय इथं चालू आहे ना दार तुंबायला.
ती दार तुंबायचं राहू दे 2 मिनिटं, काय साऱ्या बाहेर पाणी जात नाही. पण मी काय म्हणते तुम्हाला, ही झाडं कवा काढून टाकणार तुम्ही?
काय म्हणते? उन्हाळ्यात
टाकणार तर काय, ह्याच्यावर 2 उन्हाळं गेलं गेलं का नाही तर?
काढून टाकतो सगळी झाडं.
अहो झाडानं किती नुकसान होतंय. ह्या मोठी मोठी झाडं आहे ती, तिथं होल आहे. हा ती होल पॅक झाला एकदा तर ह्यांना प्यायच्या पाण्याची सुद्धा मुलकाची आपदा होईल, पण कळत नाही सांगून सुद्धा. ग बसणार वा, जिथं चूक असते ना तिथं ग बसते, आणि जिथं त्यांची चूक नसते ना मग मला वाद घालायला चालू करते. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, आता मी काय खोटं बोलत नाही. आता प्रत्येकाचं रान आहे, शेत आहे म्हणल्यावर व्यवस्थित जिथले तिथं केलं तर सगळं आहे बघा. हाय का त्या साऱ्यात काय नाही, पलीकडे साऱ्यात काय नाही, इकडं काय नाही, इथं पण काय नाही. आता ही झाडाचं पालं ती पडते तर ती परत पाणी जाताना अडचण येते या, कुठं तर पाणी जा कुठं तर नाही, मग ही परत असं ती सारं केलेलं ती फुटून दुसरीकडेच पाणी जाणं. मग ह्यांना किती वेळा सांगितलंय मी, ही झाडं काढून टाका, बिनकामी आहे ती बरं का.
अगं या कोंबड्या कापावड्या खाते ग कोंबडीने
आता आता हे ठप आलेलं कुठपर्यंत आहे तर निम्म्या रानापर्यंत ठपायचं. आता वर झाडावर चढून ते ठप पण काढा येत नाही तर, कारण ह्यांना जमतच नाही, एवढं त्रास होतो ह्यांना, वर जाणं शक्यच नाही. पण मोठी मोठी झाडं आहे ती, पिंपळाचं हाय. मी मग काय म्हणते, आता ही बेलाचं झाड आहे, लागणार आहे ते. आता बेलाचं झाड आहे बघा, प्रत्येकाला शुभ आहे, चांगलं असतंय तिथं राहू द्या म्हणते मी. पलीकडच्या साईडला झुकलंय, ह्याची काय सावली आतमध्ये येणार नाही, त्यामुळे ती राहू द्या म्हणलं. काय असेल ती. आता ही बदमाचा काय तर उपयोग आहे का? नुसतं वर उंच गेलं या, त्याची सावली इथं आणि ती काय येत नाही बघा. ह्या काय काय तरी आलंय का?
मला काय वाटतं, ही झाडं काढली म्हणजे व्यवस्थित रान मोकळं असं. आता ताटच उपसून काढली बघा ते ह्याची. काय होत असं? काय शर्टच नाही म्हणून बघा हिरवी ताट काढून टाकली ती. हे असा अडचण ती काय तुम्हाला सांगून उपयोग नाही. व्यवस्थित शेती करत नाही तर काय नाही तर सगळं त्यांच्या त्या हजरी पाय इकडं. आता ही तुम्ही माणसाला घरी बसून मी काय करते? आता ही मोठी झाडं काय मला काढता येते ती का सांगा बरं? आज तरी मोटर चालू केली आज. आता काल गेलतो भांडगावला, तुम्हाला तर माहित आहे रुईच्या म्हसोबाला गेलतो. आता तुम्ही माणसाला सगळं म्हणजे तिथल्या भाकरी ते केलेल्या दाखवल्या, पण जत्रा काय दाखवली नाही. जत्रा दाखवायला एवढं टायमिंग नव्हतं, जातानाच उशीर झालता, लांबचा प्रवास, त्यात आमची प्रकृती बरी नव्हती, येताना जाताना उलटी जरा. आज पण अशक्तपणा आल्याने झालाय बरं का. पण कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस ह्यांनी मला आज गावलीत बरं का तावडीत, म्हणून त्यांच्यावर तावा आहे ती काढला मी. किती पण सांगावं ऐकत नाही ती. मी काय म्हणलं होतं, ही झाडं काढून टाकली म्हणजे आपली शेती व्यवस्थित पिकल, तर ऐकत नाहीत. आता ते खालच्या पण बांधाला मुलुकभर झाडं आहे ती, काय थोडी झाडं आहे ती का ती सांगा बरं. हां, त्याच्यावर खारुट्या बसणं काय, तिथनं परत येऊन त्याने खायचं हाय का? बघा इकडं लगेच फुटलं. होय वा. तिकडं अपघात बसला, इकडं दार हे झालं, पाणी निघून गेलं, त्यातनं निघून चाललंय अहो. मग हीच म्हणते हो, कसं असतंय व्यवस्थित केलं तर कुठं तर हाती येतं या. आता बघाय गेलं तर ती धोंडवाडीचं पण तसं, तिथं काय आपल्याला जाता येत नाही, पिकवता येत नाही बरं का, लांबचा प्रवास आहे. पण तिथलं काय तर इकून आता त्यात पण बऱ्याच अडचणी, त्या रणजित ताट्याने एवढ्या अडचणी आणल्या, त्या फोनवर बोलतोय काय फोनवर, म्हणजे आम्हाला फोन करून पण त्यानं सांगितलं की व्यवहार असा असा झालता, नोटीस पाठवली त्यानं. हे असा कुटाणा होत गेला, त्याला सांगितलंय बजावलंय, पण त्यानं आता काय करतो, ह्या 2 दिवसात तर फेर फटकारा मारावं लागणार आहे. आता त्याचं ती काय चालू आहे डोळ्यामागं काय काय माहीत नाही बरं का. ताईन भाऊजी आज बाहेर गेले ती, आता कुठं गेले ती ती माहीत आहे बरं का मला पण. पण तुम्हाला कसं आहे माहीत आहे का, आपण सांगितलं की तुम्हाला सरप्राईज राहत नाही. ती तर त्यांच्या ब्लॉगमध्ये सांगतेलीच कुठं गेले ती कुठं नाही. तर भारी वाटलं बरं का, कालची जत्रा पण मस्त झाली. तिथं रुईचा म्हसोबा बरं का, म्हसोबाचं स्थान मी अजून बघितलं नव्हतं, मी काय ताईनं पण बघितलं नव्हतं पहिल्यांदा गेल्यावर. असं काय असेल ती फोटोत किंवा व्हिडिओमध्ये बघितलं होतं. ती आई जास्त पाणी आलं ना ती देव पाण्यात सुद्धा असतो. काल गेल्यावर बघितलं. आणि त्या देवाचं कसं आहे माहिती आहे का, तिथं गेल्यावर तिथं काय असेल ती जत्रा केलेली काय आपण इथनं पीठ मीठ काय पण नेऊ द्या, ती महागारी शिल्लक आणायचं नाही, तिथं सगळं ठेवून यायचं. भले किती असना काय असना सगळं तिथंच. किती पण आनंदाची जत्रा असू द्या, नवसाची असू द्या, कोणती वाजवून ती कसं म्हणजे वेगळंच बरं का. आणि देव हाय, माणसं आहे ती, हवा पाणी सगळं आहे म्हणल्यावर देव आहेतच. ह्यांना मला बोलू वाटत नाही हो, कष्ट करते तर कष्ट करायचा विषय नाही. सगळं आता त्यांची तीच बघते. तर आज घरी येतं, आज काय शनिवारी सुट्टी असते त्यांना बॉक्स भरायला, आणि काल आम्ही तिकडे गेलतो ती तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं आज घरी येतं तर म्हणलं मोटर चालू कारण काय असेल ते आपली मका भिजवून घ्या, मकाला पाणी द्यावंच लागणार आहे कारण वाळून गेलं या. कसं तुंबाय झालं. आपदा कोणाची होती व ह्यांचीच होती का नाही सांगा बरं. अजून शाळेसने काय नाही. हे कसं असतं माहीत आहे का, आता मका जरी लावली त्यातनं तणनाशक ती फवारून म्हणजे जे काय असेल ती जर ती फवारून बघायला ना गवत कुठं राहिली नाही, ते लांब लांब जाऊन कुठं तर झाडपाला ते आणून मग टाकावं लागतं. आता ह्यांच्या बरोबर विहिरीवर जाऊन आली पण झाडपाला काय आणला नाही. होय वा रुसला काय माझ्या वा?
हा. चला.
अहो पण तुम्हाला मी सांगते व, तुम्ही ऐकायचं जरा काम करत जाऊ. हा
काय ऐकायचं तुझं?
अजून मला म्हणते तर काय ऐकायचंय तुझं? कुठं तर नीट पाहिजे व, कुठं तर व्यवस्थित नियोजनानुसार.
तू घरी असल्यावर काय करते तू? तुला कळत नाही का बाबा, घरी असल्यावर आपण हे दंडशील स्वच्छ करावं, खुरपावं फिरपावं. हा, आणि ती
दंडात खुरपायचं काहीच नाही अहो.
घाण अडकती झाडाचं पाणी पडते.
मग आता झाडाचं पाला येतं ना, तुम्हाला कळू नये का झाडाचं पाला येतं म्हणल्यावर?
पडते.
हा काय
सोजवाळ करून ठेवल्यावर कशाला पडते तर दंड ही.
काय सजवाळ करायचंय? झाडावर जाऊन चढून काढायचं इथं काय ठप सजवाळ करायला? तुम्ही एक सांगायला लागला, स्वतःची चूक दुसऱ्यावर लादू नका.
घरी असल्यावर तर माणसाला
घरी असल्यावर काय, घरी असल्यावर घरीच असती मी. घरी असल्यावर तुम्हाला खरंच आहे ना बायकांची कामं दिसून येत नाही ते. तुम्हाला काय वाटतं घरी आहे म्हणल्यावर नुसतं घरी आहे म्हणाय नसतं वा, त्याच्या मागं हजार कामं असते ती.
अरे ही सोजवाळ जर केलं असतं मस्त दंड खुरपला असता ही.
कशाचं साजवाळ म्हणता यावं झाडांमुळं ही एरंड बिनकामाची झाड आहे ती, पण असू द्या कशाचं काढून टाकता हिथलं तेवढं राहू द्या, कारण ही वेल चांगली आहे बरं का.
मग काढून टाकायची कळत नाही तुला.
शेंगा ह्याला पावटे शेंगा तोडताय काय वा? होय पाठ
ओढ परत आता भिजवू दे.
भिजवू द्या आता म्हणा. हा तर पावटा पण मस्त आहे बरं का. हो का इथं पण फुटलंय सगळं पाणी पाणी सगळ्या रानात नाही, एका साऱ्यात काय जायना पाणी.
परत.
चांगल्या शेती अहो शेंगा निभार झाले.
घाण अडकती या त्यामुळं पाणी.
हे सगळं हीच होतं या. बघा बरं बघा मित्रांनो, कसं आहे बघा. हे बघा, इथं ऊन नाही तर कशी डोक्याच्या वर गेलेली मका आहे. आणि मला एक कळ नाही, आमच्या रानात ना हे असलं पिवळ्या पिवळ्या झाडाच काय आलंय कोणास ठाऊक. होय वा, ती पिवळ्या पिवळ्या झाडाची मोहरी आहे काय?
मोहरी मोहरी.
मोहरी आहे बघा, मोहरी. तर मोहरी पण मस्त आहे बरं का. आता ती कशी आली काय मला पण माहीत नाही एवढं बरं का, पण आली आहे. जाऊ द्या, घ्यायची आता तोडून. ह्यांना आता कुरुकुरु केलंय म्हणल्यावर ह्यांचं काय आज बघा की कसं आहे, तोंड फुगून बसणार. तुम्हाला अशीच का बोलली तशीच का, थोड्या रुसवा होतील, पण आपण चांगलं काय तर सांगायचं आपलं कर्तव्य आहे. ह्यांनी झाडं काढली व्यवस्थित तर कुठं तर पिकल. ही अशा रिकाम्या जागा सोडून का उपयोग आहे हो? ही ती सारं धरून एक साऱ्याचं नुकसान आहे, हाय का नाही? तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये.